हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Peace is being yourself. Peace is being yourselfचा मराठीत अर्थ शांतता स्वतःला असणे असा होत आहे. जर तुम्ही स्वतःशी किंवा जगासोबत शांत असाल तर तुम्हाला शांती आणि समाधान मिळेल आणि तुमच्यात आणि इतरांमध्ये भावनिक संघर्ष होणार नाही. Peace is being yourself. Peace is being yourselfचा मराठीत अर्थ शांतता स्वतःला असणे असा होत आहे. जर तुम्ही स्वतःशी किंवा जगासोबत शांत असाल तर तुम्हाला शांती आणि समाधान मिळेल आणि तुमच्यात आणि इतरांमध्ये भावनिक संघर्ष होणार नाही.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.